आमची ही अशी गोड सकाळ गावाकडची. अशी पहाट. ए, कॅट आल्या बघा दोघं जण. किती मोठे आहे बघ. माहित आहे. हाय. मस्त वाटते. चावल <laughs> चावल बाळ चावल. ते का? तर आता मी प्रियांका दिदीच्या घरी चालले, म्हणजे त्यांच्या मम्मीकडे. मी त्या दिवशी वैशुदीकडेच राहिले होते त्यांच्या घरी आणि आता मी त्यांच्या प्रियांका दिदीच्या घरी चालले, कारण मला त्यांना भेटून पुन्हा लगेच बाहेर पडायचं होतं, कारण एक लवकर बाहेर पडलं तर लवकर पोहोचेन या ह्याने. तर आता मी त्यांच्या घरी पोहोचली आहे.
जा ना मग तिकडे.
कुठे आहे ग? हां, पिकलाय ग लई.
थांब, खाऊ नको लगेच.
ऐक ग, इकडे बघ आय.
खाऊन बघ ना.
तोडायचं नाही, तोडायचं खायचं नाही, तोडायचं नाही. त्याची सब्जी बनवायची. गावाकडच्या घरांच्या अवतीभोवती तुम्ही फळभाज्या, सगळ्या प्रकारचे झाडे लावले असतात, भाजीपाला वगैरे. तर ही हरभऱ्याची भाजी होती आणि त्यांनी कांदा, लसूण वगैरे पण लावला होता. आणि इथं आम्ही तुरीच्या शेंगा खायला आलो होतो. तर हे सगळे तुरीचे झाडे आहेत. तर माऊने आणण्यासाठी तुरीच्या शेंगा काढून दिल्या. मटर.
शेंगा आहे, शेंगा.
शेंगा आहे बाळ ते.
थांब थांब थांब, फुलं कधी.
मछली कुठे गेली? मछली मछली.
हां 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 हां.
अशा काड्या येतात त्या फुलं लांब जास्वंदी कर्दळी ते तेच आहे ते.
ते असं भगवी फुलं असतात बघा, भगवी नसतात काय?
ढवळेच असतात, काड्या काड्या ढवळे, उंच उंच असे हे करून गजरात घालायचे.
हां हां. अच्छा.
ते येते.
आणि हे काय हो? हे बघा, हे हे
हे का? हे हावरी आहे, हावरी.
हे हां.
हावरी. आणि हे नारळ आहे.
हावरी ह्याचं काय करते, करायचं कशासाठी?
हावरी खात नाहीत का हे आपल्या हावरी करंजात घालतेत, आपल्या कोंद करून खातेत हावरीची, लाडू बनवून खातेत ना हावरी, म्हणजे उपासाला चाल, फक्त सोमवाराला नाही चालत ते.
हां हां. अच्छा.
ते हावरी आहे. आणि हे
हे भी आहे.
हे बघ ना.
तू बरोबर शोभतास बाई यांच्यात.
मी त्यांच्या आत्या आहे का नाही?
हा.
अय, कुत्रा मारते का आमचा?
बघ ते.
हे बघ, इथं एक झाड आहे बरं का. हे झाड ओके. गुलछडीचं झाड आहे, ते पांढरं फुल नाही का त्याचं.
होय, आता बाई सांगत होता बाई, मी त्यांचा व्हिडिओ बनवलाय, ते म्हणे काय काय सांग, हा सांग.
आणि गवती चहा नाही का, गवती चहा नाही का, तर एक दिवशी त्याची पान लय मोठं झालं, सेम गवती चहासारखी.
हम्म.
मी फास्ट मध्ये आले आणि गुलछडीची पान तोडून चहामध्ये टाकले.
अरे वा, ही बघा आमची मास्टर शेफ प्रियांका.
Thank you. नंतर मला कळालं, मग म्हणलं चांगलं ना सुगंधित चहा पिलेला चांगला असतो ते.
फुलं पण टाकायची ना.
हे मला असं वाटतं हावरीचं झाड आहे ना.
हा, हावरी आहे, हावरी.
जाऊ दे, हे आंब्याचं झाड बघ, ते कापूचं झाड.
हे. हम्म.
हा राजगिरा. अय बगर राजगिरा.
<laughs>
फुलं ते वेलेट
अय आता बाई हा राजगिरा आहे.
राजगिरा नाहीये.
असंच असतं, असं नको म्हणू.
राजगिरा तसंच असतो, पण ते वेलवेटचे फुलं आहेत, ते झाडं आणले त्यांनी ते फुलं.
मग मम्मी काय म्हणली, मम्मीला पण माहित नाही का झाड काय ते.
अगं मी आणले फुलं
तुलाच माहित नाही, गप तू.
मम्मीला काय म्हणली, मम्मी म्हणली राजगिराच आहे.
राजगिराला
अगं ब्लॅक राजगिरा असं ना.
हे घे.
राजगिरा तसाच असतो, पण राजगिराला लय काटे असते.
जाऊ दे, होत असं चुकून माणसाकडून, एवढं काय त्याच्यात.
चुकून एखाद्याला काय तर काय घालशील.
सुगंधित चहा पिऊ शकता तुम्ही. माणसाने मी अशीच घालवणार आहे.
इकडे.
झालं, त्याच्यामुळे मी जास्त झाडं लावत नाही, कारण आपल्याला काही माहित नाही. इकडे बघू शकता, ह्याला जास्वंद म्हणतात
इथं ऊस एकच कांड लावलं होतं ऊसाचं, एवढा ऊस झालाय.
आणि याला लव्हेंडर कलरची फुलं म्हणतात.
हे सदा फुली आहे ती.
हा, सदाफुली.
<laughs> बघा.
हा सदाफुली म्हणतात, तुळस म्हणतात, याला पेरूची झाड म्हणतात. आणि हे लिंबाचे झाड लेमन.
तू लहान आहे ना?
आणि इथे कारल्याची वेल आहे, तुम्ही पाहू शकता, दोन कारले आलेले आहेत. इकडे नको दाखवू, इकडे कपडे पण आहेत.
हे पेरूची झाड आहे. आमच्या इकडे त्याला जाम म्हणतात पेरूला.
तर ह्या आमच्या काकींच्या हातच्या भाकरी. एक खाली की बस, दोन भाकरी खाल्ल्यासारख्या.
एक एक खा गपरा.
खरंच की. हा.
एक खा गपरा, दुसरी मागू नका.
तर मस्त असं झणझणीत नगरी चिकन.
नगरी चिकन चोरून खा.
येऊ. आता मी प्रियांका दिदीला भेटून आता मी जायला निघाले. खूप वाईट वाटत होतं. त्यानंतर वैशू दिदीला पण भेटले. व्हिडिओ नाही करता आला कारण इतकं म्हणजे रडूच येत होतं अक्षरशः. मग मला वैशुदीचा भाऊ आणि आप्पा म्हणजे प्रियांका दिदीचे पप्पा आम्हाला सोडायला आले होते बस स्टेशनला. मग आम्ही बसमध्ये बसलो आणि आमचा हा प्रवास चालू झाला. जास्त इमोशनल, दोनच दिवस भेटलो पण खूप बेकार वाटत होतं सोडून येताना. मग आता पुन्हा कधी भेट होते काय माहीत नाही. तुम्ही बघू शकता इतकं ट्रॅफिक झालं होतं. मी 2 वाजता बसले होते आणि असं हे 8च्या आसपासची टायमिंग आहे, तेव्हा इतकं ट्रॅफिक झालं होतं पुण्यामध्ये एंटर केल्यावर. नको नको वाटत होतं. बसमध्ये बसून बसून आम्ही वैतागलो.
Turn left onto Phoenix.
तर अशा पद्धतीने मी घरी आले. इतका वैताग आलेला मला. आणि प्रॉब्लेम असा झाला की मी तिसगाववरून आळंदी बसला बसले होते, म्हणजे पुण्यासाठी यायला तिसगाव नगर आळंदी पुणे असं काय तर बस होती. आणि मी बसले त्यामध्ये. त्यांना मी विचारलं, मला पुण्यात उतरायचं होतं, पण मी एकदा त्यांना विचारलं की मी देहूरोडला आता राहते, म्हटलं की आळंदी देहूरोड एका म्हणजे जवळपासच आहे. मग मी ड्रायव्हरला आणि कंडक्टरला दोघांनाही विचारलं की मी नेमकं कुठे उतरू म्हणजे मला देहूरोडला जायला जवळ पडेल, कारण जास्त इकडचं इतकं माहीत नाही आहे आणि बस रूट वेगवेगळे असतात त्यामुळे. मग ते काय बोलले मला की आळंदीला जाताना देहूरोडवरूनच गाडी जाते असं त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला तिथे उतरवून देऊ. मग मी पण बिनधास्त बसले आणि जवळपास मी 1-2च्या दरम्यान बसलेले बसला आणि 9 वाजले तरी ह्यांचा रूट चेंजच होत होता आणि एकतर ट्रॅफिक भरपूर होतं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये.
आणि इतका वेळ झाला. मग मी त्यांना काय विचारलं की म्हटलं, हे काय म्हटलं मला की आणि एकदा विचार त्यांना कन्फर्म की तिकडे जाणारच आहे का गाडी. तर मी त्यांना विचारलं तर ते डायरेक्ट नाही म्हटले. पहिला म्हटले की हां आम्ही सोडतो, आणि ऐन टायमाला ते मला म्हटले की नाही तिकडे गाडी जातच नाही आणि इथंच उतरा तुम्ही. मग त्यांनी मला शिवाजीनगरलाच उतरवलं. आणि माझं असं आहे की मी कुणाला पटकन असं काही बोलू शकत नाही. मला इतकं टेन्शन आलं कारण की Anyaapunya इतकी वैतागलेली. आम्ही 1-2ला बसलेलो, 9 वाजले तरी आम्ही बसमध्येच होतो, त्यामुळे ती रडायला लागलेली अक्षरशः. मग मी मी त्यांना म्हटलं की दादा मी तुम्हाला विचारलेलं, तर ते म्हटले असू द्या आता तुमचा काही रस्ता चुकलेला नाही आहे, इथंच उतरा. मग मी उतरले शिवाजीनगरला. शिवाजीनगरला उतरले, तिथून मला लोकल पण एक होती आणि दुसरा ऑप्शन होता लोकल डायरेक्ट होती देहूरोडला यायला. पण मी 9 वाजता उतरले आणि 9:05ला लोकल होती. मग स्टेशनला जाऊपर्यंत तोवर ती लोकल गेली असते. मग डायरेक्ट 9:45ला लोकल होती दुसरी. मग म्हटलं की बसनं जावं. बसचा पण रूट इतका बेकार होता की मला डायरेक्ट देहूरोडला बस नव्हती. मला ह्याला निगडीला उतरून मग परत तिथून बसने यायचं होतं. मग मी काय ठरवलं की निगडीला जाऊन यांना तिथं बोलवून घ्यायचं, कारण इथून जवळपास होतं म्हणून. मग अशा पद्धतीने मी निगडीला उतरले. तिथून मग हे मला न्यायला आले आणि मग आम्ही घरी आलो. इतका वैताग आला होता. त्या बसवाले एक एकदा असे का करतात बसवाले, आणि ते बसवाले जे ड्रायव्हर कंडक्टर होते इतके उद्धट होते की एक दोन म्हणजे बाबा होते, म्हणजे म्हणजे एजड होत्या, म्हणजे बाबा आणि त्यांचे मिसेस, आई बाबा होते दोघेजण, खूप एजड होते. तर त्यांना पुढे थोडं उतरायचं होतं, तर त्यांना पण ते बोलले की पहिला चढताना असे भरपूर लोकांना ते बोलले की हां तिथे उतरते गाडी, आणि ऐन टायमाला ते बोलले की नाही इथंच उतरा, आता पुढे जातच नाही गाडी. असं भरपूर लोकांना त्यांनी उतरवलं. मग मला हा खूप बेकार एक्सपिरियन्स आला ह्यावेळेला. आणि भरपूर वेळेला हा एक्सपिरियन्स आपल्याला येतो की आपण जेव्हा बसमध्ये बसतो तेव्हा त्यांना आपण विचारलेलं असतं की आम्हाला इथे उतरायचं आहे, इथे गाडी थांबते का, तेव्हा ते हा म्हणतात, पण ऐन टायमाला ते का असं करतात काय माहीत नाही. तर अशा पद्धतीने मला त्या दोघींना भेटून खूप छान वाटलं, पण येताना खूप बेकार एक्सपिरियन्स आला. मी येताना पण ट्रेनने येणार होते, पण ट्रेन लवकर होते आणि मला तिथं त्यावेळेत पोचता आलं नाही, त्यामुळे मी बसनं आले. जाताना मी ट्रेनने गेले तेव्हा सोप्या पद्धतीने गेले, पण येताना इतका वेळ झाला, 1-2ला बसलेले रात्री मला घरी पोचायला बरोबर 10 वाजले. तर असा हा माझा एक्सपिरियन्स होता आणि या दोघींना भेटून खूप छान वाटलं आणि त्यांना सोडून येताना खूप बेकार वाटत होतं. आता बघू आम्ही परत केव्हा भेटतो, लवकर नक्कीच भेटू. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि काळजी घ्या सगळे. धन्यवाद.